इयत्ता तिसरी परिसर अभ्यास, पाठ क्रमांक सात, आपले गाव आपले शहर या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. अ भाजीपाला, कांदे, गहू, मोटारसायकल, पुस्तक, टी व्ही, रेडिओ. वरीलपैकी कोणता माल गावाकडून शहराकडे येतो? उत्तर आहे वरीलपैकी भाजीपाला, कांदे आणि गहू हा माल गावाकडून शहराकडे येतो. दोन, वरीलपैकी कोणता माल शहराकडून गावाकडे येतो? उत्तर आहे वरीलपैकी मोटारसायकल, टी व्ही, पुस्तक आणि रेडिओ हा माल शहराकडून गावाकडे येतो. आ उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे द्या. पूजा तिच्या मैत्रिणीकडे निघाली होती. तेवढ्यात पोस्टमन काका पत्र घेऊन आले. पूजाने बसने प्रवास करताना काही लोकांना घोड्यावरून सामान वाहून नेताना पाहिले. ती मैत्रिणीकडे पोचली तेव्हा तिची मैत्रीण मोबाईल फोनवर बोलत होती. या उतार्यावरचा पहिला प्रश्न आहे, वाहतुकीची साधने कोणती? उत्तर आहे वरील उतार्यात बस आणि घोडा ही वाहतुकीची साधने आहेत. प्रश्न दुसरा आहे, संदेशवहनाची साधने कोणती? उत्तर आहे वरील उतार्यात पत्र आणि मोबाईल फोन हे दोन संदेशवहनाची साधने आहेत. ई पेन, कात्री, पत्र, मोबाईल, इस्त्री, बाटली, टेलिफोन, घड्याळ, चष्मा, पुस्तक, टोपी. वरीलपैकी संदेशवहनाची साधने कोणती ते शोधा व त्यांना गोल करा. वरीलपैकी पत्र, मोबाईल, टेलिफोन ही संदेशवहनाची साधने आहेत, म्हणून आपण पत्र, मोबाईल, टेलिफोन या शब्दांना गोल करायचे आहे. ई कृती करा. तुम्ही पाहिलेल्या गाव व शहराचे चित्र काढा. या चित्रात शहराकडून गावाकडे कोणत्या वस्तू येतात, गावाकडून शहराकडे कोणत्या वस्तू जातात ते चित्राच्या साहाय्याने दाखवा.
असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.